धर्माबाद येथील विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीनं दिनांक 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी धर्माबाद येथील सर्व पोलीस बांधवांना रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. धर्माबाद ठाण्यातील सर्व पोलीस बांधवांना व पोलीस कर्मचाऱ्यांना राख्या बांधून रक्षाबंधन साजरे केले. या अनोख्या रक्षाबंधनानं पोलीस कर्मचारी तसेच अधिकारी भारावून गेले होते. पोलीस दलामध्ये काम करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांना आपल्या परिवारापासून इतर कोणत्याही सणांमध्ये परिवारापासून दूर राहून सेवा करावी लागते. अनेक सणांपासून वंचित राहावं लागत आहे असल्याचं लक्षात घेत धर्माबाद शहरातील विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीनं रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या रक्षाबंधन कार्यक्रमामध्ये धर्माबाद शहरातील जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संप्रदायातील सर्व महिला भगिनी, श्री स्वामी समर्थ केंद्रातील महिला भगिनी व शाळेतील विद्यार्थ्यांनी या रक्षाबंधन सोहळ्यामध्ये सहभाग घेतला होता. धर्माबाद पोलीस कर्मचाऱ्यांना राखी बांधून आपली सामाजिक बांधिलकी जपली. पोलीस कर्मचारी 24 तास ऑन ड्युटी असल्यानं अनेक सण साजरे करता येत नाही. यात रक्षाबंधनाच्या दिवशी बहिणी लांब गावी असतात, त्यामुळे रक्षाबंधन साजरे होत नाही. 15 ऑगस्ट स्वतंत्र दिनाचं औचित्य साधून बजरंग दल यांच्या वतीनं व सर्व महिला भगिनींच्या वतीनं आम्हाला राख्या बांधल्या, त्यामुळे खूप आनंदी झालो आहे. आम्हाला एक नव्हे तर अनेक बहिणी आज मिळाल्या, अशा भावना पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांनी व्यक्त केल्या. Garja Maharashtra 24 news करिता लालाजी इमणेलू, धर्माबाद, नांदेड.
आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन धर्माबाद पोलीस स्टेशनच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. धर्माबाद शहर आणि तालुक्यामधील सर्व नागरिकांना धर्माबाद पोलीस स्टेशनच्या वतीने स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक आणि हृदयपूर्वक हार्दिक शुभेच्छा मी देतो. आज विश्व हिंदू परिषद, बजरंग दल तसेच जगद्गुरू नरेंद्र महाराज स्वामी समर्थ केंद्रातील माता भगिनी यांनी धर्माबाद पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित केला आणि पोलिसांना न भूतो न भविष्यती असा अनुभव घडविला. याबद्दल या सर्व सामाजिक संस्थेमधील माता भगिनींना मी धर्माबाद पोलीस स्टेशनच्या वतीने अगदी मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.